मुंबईतील लालबागमधून कोल्हापूरच्या राजाची गणेश मूर्ती आज सायंकाळी तावडे हॉटेल चौकात दाखल झाली.
हे गणराय तेरे बिना मैं आदि स्तुताय कहाँ चला मैं. हे गणराय तेरे बिना मैं आदि स्तुताय कहाँ चला मैं. आकार लेने लगा ख्वाब मेरा, साकार होते रुका ख्वाब मेरा. मेरे अधूरे काज सनी निदा दा कर दे कर दे तू पूरे आज सानी दा पा नी दा पा म ग सा ग म प सा ग म प ध नि.